नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बोंबलांपासून रेसिपी दाखवणार आहे, सुकलेले बोंबील. यापासून मी नाही करणार त्याची चटणी, नाही करणार त्याची आमटी, नाही करणार बोंबील भात. तर काय करणार आहे पहा तुम्ही नक्कीच. तर हे असे बोंबील घेतलेले आहे, सुकलेले सुकलेले बोंबील आहेत आणि त्याची मी आता सगळं साफ करणार आहे, त्याची शेपटं, त्याची डोकी काढणार आहे, त्याचे तुकडे करून घेणार आहे. तर हे असे बोंबील घेतलेले आहेत पहा, सुकलेले आहेत बोंबील मस्त. तर आता पहा मी काय केलेले आहे, त्याचे तुकडे केलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे तुकडे केलेले, एवढेच लागतात मला म्हणून मी थोडे घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवले खूप आता ते, पण मला पाहिजे तेवढेच घेतलेले आहेत. असे छोटे तुकडे केले, त्याचं सर्व काढलेलं आहे पहा, कचरा त्याचा आलेला सगळं ते असं काढून छोटे छोटे एक एक इंचाचे तुकडे केलेले आहेत त्याचे. ह्याच्यापासून रेसिपी अगदी चटपटीत रेसिपी आहे, तोंडाला पाणी सुटण्याजोगी मस्त झटपट होणारी पण आहे, जास्त वेळ पण नाही खात, पण मस्त आहे. तुम्ही केली असेल कधी किंवा नसन बी केली, पण या पद्धतीने नसन केली मैत्रिणींनो, नक्कीच पहा. छोटा व्हिडिओ आहे, संपूर्ण पाहिला तर कळेल तुम्हाला काय आहे, कसं आहे तो. तर हे बोंबील आहे, ह्याच्यावर खूप कचरा, किटाणू, परत मळ सगळं काय असतं, म्हणून ह्याला पीठ घ्यायचं. आपल्याकडे जे पीठ आहे ना ते पीठ घ्यायचं, पिठाने घासून घासून काढायचं चांगलं असं सगळं त्यातलं क घाण काढून टाकायचं. ती माशा बसलेल्या असतात त्याच्यात, भरपूर काही घाण असते, धूळ असती, तर ती सगळी निघून जाईन असं साफ केलं पिठाने तर. आणि नळाखाली न्यायचं आणि चांगलं घसघसा दोन तीन पाण्या वेळाने नळाखालीच धुवून काढायचं स्वच्छ. ह्याला मी आता घासून घासून घेते आणि आता नळाखाली पण छान घासून घासून स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा, आता मी स्वच्छ करून आणलेलं आहे नळाखालून. तर इथे ठेवते बाजूला. आता इथे ठेवलेला आहे फॅन, एक छोटीशी पळीभर तेल ओतलेलं आहे त्याच्यात पहा. आता ह्याच्यात मी टाकणार आहे काय काय, जरा तापू दे तेल. तेल तर तापलेलंच आहे आता. तर मी घेते दुसरं सामग्री टाकायला त्याच्यामध्ये. तर आता तेल भरपूर तापलेलं आहे, मग पटकन आपल्याला मोहरी टाकते, जिरं टाकते. हे बघ, कांदा लगेच टाकून दिला का की करपून जाईल ते लगेच. हे बघ, कांदा माझ्याकडं असा आबडधोबड कापलेला, म्हणजे थोडा जाडसर थोडा असा कापलेला कांदा होता. एकसारखा कांदा विंदा नको आहे आपल्याला त्याला, एकसारखाच असा, म्हणून अशा पद्धतीने मी कांदा कापलेला आहे. छान मस्त हलवून घ्यायचा मात्र त्याला, आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीला जरा पण कंजूशी करायची नाही. तर अशा पद्धतीने कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यामध्ये मी पाहता. आता माझ्याकडे दोन टमाटर कापलेली होती, तर मी एक टमाटर टाकणार आहे त्याच्यामध्ये पाहता. हे एक टमाटर दिलं सोडून, ह्याला पण छान उलटंपालटं करायचं, एक मिनिटभर चांगलं शिजवून द्यायचं त्याला.
आता थोडीशी जागा करते मी आणि ह्याच्यात आपल्याला मसाले टाकायचे. ते बोंबील टाकून घेते आधी. हे बोंबील आहेत ना, मधी चांगलं जरासं परतून घ्यायचं, पाणी सोकून घेणार ते आणि तेल पण आलेलं आहे तिथे, त्याच्यामुळे त्याच्यात परतून घ्यायचं जरासं. आणि हे बोंबील टाकण्याचं कारण मैत्रिणींनो, हे बोंबील सुकले पाहिजे त्याच्यातमध्येच असे, नंतर मग हे मिक्स करायचे असं. आणि काय टमाटर घातल्याचं कारण ना नाही घातला टमाटा तरी चालला असता, पण काय होतं आंबटपणा जरासा असला ना तर त्याचा एक वास असतो बोंबलांचा, तो वास नाहीसा होतो, म्हणून त्याच्यात टमाटर घालायचे. नाही तर नुसतं कांद्यात परतली तरी छान चाललं असतं आपल्याला. आता हे लाल तिखट घालते एक चमचा भरून आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला, थोडीशी हळद घालायची, बास एवढाच मसाला पुरेसा आहे आपल्याला. आणि आता हा मिक्स करून घ्यायचा, मीठ पण घालायचं राहिले अजून. तर ह्याला मिक्स करण्याचं कारण आधी मिक्स करून घेते, खाली करपायला नको का की गॅस फास आहे आपला खालचा. तर पाणी टाकू त्याच्यात, असं पाणी टाकून द्यायचं, शिजवायचे जरा आपल्याला त्याला. बोंबील पण शिजले पाहिजे आणि टमाटर पण गळली पाहिजे, म्हणून जरा पाणी टाकून शिजून घ्यायचं. बारीक गॅस करायचं जरा स्लो, आणि स्लो गॅसवर झाकण ठेवायचं त्याच्यावर. आणि नंतर मग झाकण ठेवल्यावर त्याला एकदा हलवून घ्यायचं मस्त आणि नंतर झाकण ठेवायचं. मीठ टाकलं त्याच्यात, चवीनुसार मीठ नव्हतं टाकलं आपण. आणि ह्याला थोडीशी वाफ घ्यायची आपल्याला. बारीक गॅस केल्यावर त्याची वाफची वाफ येते त्याची वरची आणि त्याचं पण पाणी होतं. तर जरासं एक मिनटात अर्ध्या मिनटात मी जरा हलवलं आहे. अजून थोडंसं पाणी आटलं नाही त्याचं, तर अजून थोडं पाणी आटू दे. आपल्याला बनवायची ही बोंबलाची चटणी ही फार अप्रतिम लागते, तोंडी लावण्यासाठी तर कामाची आहेच तुम्हाला. भाकरीबरोबर चपातीबरोबर छान रुचकर लागते खायला. ज्याला आवडतं ते तर एकदम आवडीने खातात अशा ह्या चटण्या. कांदा घालून चटणी बनवतात ती फार सुंदर लागते. हे पहा आता झालेलेच आहे. मी स्लो गॅस करून मस्त गळून दिलेलं आहे कांदा ते छान असं मस्त झालेलं आहे. आता काढून दाखवणार तुम्हाला मी. ही आपली झालेली आहे. किती पटकन होतं ना. आणि हे सगळे मसाले मै मैत्रिणी माझ्याकडे आहेत याच्यात घातलेले, किंवा अजून पण भरपूर मसाले आहेत. तुम्हाला घ्यायचे असले तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे, तर घेऊ शकता. पुऱ्या महाराष्ट्राभर मसाले जातात. तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर फ्री डिलिव्हरी आहे, घेऊ शकता तुम्ही मसाले.
फोन करा, फोनवर तुम्हाला ऑर्डर घेत भेटेल. घरपोच तुम्हाला फ्री डिलिव्हरी आहे. तर तुम्हाला घ्यायचे असले तर नक्कीच मसाले घ्या. आणि ही माझी चटणी कशी झाली, एवढा रंग सुंदर आलेला आहे त्या चटणीला, त्याच्यामुळं एवढी छान दिसती बघा. आता उजाडात दाखवते तुम्हाला जवळून किती मस्त दिसते का नाही चटणी. आवडली असली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली तर मसाला. तर मसाले घ्यायचे तर घ्या, पण ही चटणी कशी झाली ही नक्कीच मात्र कमेंटमध्ये सांगा. चला बाय, परत भेटू.